नसीब इंसान का, नसीब इंसान का, नसीब इंसान का चाहत से ही संवरता है। क्या बुरा इसमें किसी पर जो कोई मरता है। हम तुम्हें चाहते हैं ऐसे, हम तुम्हें चाहते हैं ऐसे, मरने वाला कोई, मरने वाला कोई जिंदगी चाहता हो जैसे। हम चाहते हैं। रूठ जाओ अगर तुम तो क्या हो, रूठ जाओ अगर तुम तो क्या हो, मरने वाला कोई, मरने वाला कोई जिंदगी चाहता हो जैसे, हम तुम्हें चाहते हैं ऐसे।
जिंदगी बिन तुम्हारे अधूरी, जिंदगी बिन तुम्हारे अधूरी, पल में ऐसे लगे, पल में ऐसे लगे, जिस्म से जान कैसे जुदा हो, हम तुम्हें चाहते हैं ऐसे, मरने वाला कोई, मरने वाला कोई जिंदगी चाहता हो जैसे, हम तुम्हें चाहते हैं ऐसे।
Thank you. यानंतर पुस्तकाच्या प्रकाशनाचा कार्यक्रम आता सुरू होतो आहे. तर मी या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन करणारे डॉक्टर मच्छिंद्र चोरमारे सर यांना विनंती करतो की त्यांनी पुढील कार्यक्रम सुरू करावे. जय हिंद.
अतिशय मेहनती, प्रामाणिक आणि अतिशय दुर्गम भागातून आलेला हा कलावंत विश्वनाथ कराडे यांची ही सुंदर कलाकृती या ठिकाणी आपण बघत आहोत. जोरदार टाळ्यांनी त्यांचं आपण स्वागत करू. सुमेध कांबळे आणि सविता कांबळे यांना विनंती आहे की कृपया त्यांनी समोर यावं आणि जे मुखपृष्ठ त्यांनी रेखाटलेलं आहे, साकार केलेला आहे,
स्वीकारावं.
त्याचा स्वीकार करावा. विश्वनाथ कराडे यांच्या स्वागतासाठी शंकर भेंगरे आणि सुदाम सोनवणे सर. यानंतर संकेत प्रकाशनाचे, ज्या प्रकाशनाच्या वतीनं हे पुस्तक प्रकाशित करण्यात आलेलं आहे, या प्रकाशनाचे सर्वेसर्वा माननीय राजप्रिय डहाट यांना विनंती करतो, राजप्रिय डहाट यांना, की त्यांनी कृपया विचारमंचाकडे यावं.
सरांचा मुलगा आहे ना?
हो. राजप्रिय डहाट या ठिकाणी उपस्थित झाले असतील तर त्यांना विनंती आहे की त्यांनी विचारमंचाकडे यायचं आहे. आणि आपण त्यांचं स्वागत करू, त्यांना शुभेच्छा देऊ. आणि ते सुमेध कांबळे सरांचं या ठिकाणी स्वागत करत आहे. या पुस्तकाचे लेखक आणि आजच्या कार्यक्रमाचे उत्सवमूर्ती सुमेध कांबळे सर यांच्या स्वागतासाठी डॉक्टर दर्शिका वानखेडे व आनंद डेकाटे सर, रवी गजभिये सर जर या ठिकाणी उपस्थित झालेले असतील तर त्यांनाही विनंती आहे की कृपया त्यांनी विचारमंचाकडे यावं. देवानंद तांडेकर, अनिल पाटील हे सुमेध कांबळे यांचं स्वागत करीत आहेत. सुमेध कांबळेंच्या या एकूणच जडणघडणीमध्ये, जीवन प्रवासामध्ये ज्यांनी अतिशय मोलाची साथ दिलेली आहे जीवनभर आणि त्यांचा हा प्रवास ज्यांनी इथपर्यंत आणलेला आहे त्या त्यांच्या सुविद्य पत्नी डॉक्टर सविता कांबळे यांच्या स्वागतासाठी मी ॲडव्होकेट स्मिता कांबळे आणि पुष्पा बौद्ध या दोघींनाही विनंती करतो की त्यांनी कृपया विचारमंचावर यावं आणि डॉक्टर सविता कांबळे यांचं स्वागत करावं. ॲडव्होकेट स्मिता कांबळे ह्या राष्ट्रीय समन्वयक आहेत समता सैनिक दलाच्या आणि पुष्पा बौद्ध ह्या अध्यक्ष आहेत बौद्ध संगोष्ठीच्या. या दोन्ही मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी डॉक्टर सविता कांबळे यांचं स्वागत करावं. आजचे जे सत्कार मूर्ती आहेत आणि पुस्तकाचे जे लेखक आहेत, खरं म्हणजे ज्यांच्यासाठी ह्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे त्यांचा विशेष सत्कार या ठिकाणी होतो आहे. Ambedkarite Movement of Culture and लिटरेचरच्या सर्व सदस्यांना मी विनंती करतो की कृपया त्यांनी सुमेध कांबळे यांच्या सत्कारासाठी समोर यावं. सर्व सदस्यांना दादाकांत धनविजय, माननीय भूपेश तुलकर, राजन वाघमारे, महेंद्र गायकवाड, पल्लवी जीवनतारे या सर्वांना मी विनंती करतो की ते सुमेध कांबळे आणि सविता कांबळे या दोन्ही उभयतांचा विशेष सत्कार या ठिकाणी करतील. आंबेडकराईट मुवमेंटच्या सदस्यांना, मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी कृपया विचार मंचावर यावं.
त्याच्या समोर ठेवा. हे तुम्ही जा पटकन.
NCCचे मित्र आणि दीपस्तंभचे जे काही सदस्य आहेत त्यांनाही कृपया विचार मंचावर यावं. डॉक्टर सविता कांबळे आणि सुमेध कांबळे यांच्या विशेष सत्कार या ठिकाणी होतो आहे Ambedkarite movement of culture and लिटरेचरच्या वतीनं. डॉक्टर सविता कांबळे ह्या कोषाध्यक्ष आहेत आंबेडकराईट मुवमेंटच्या आणि सुमेध कांबळे हे अतिशय सक्रिय आहेत या मुवमेंटमध्ये, या संस्थेमध्ये. आंबेडकराईट मुवमेंटचे सदस्य माननीय राजन वाघमारे, अध्यक्ष दादाकांत धनविजय, डॉक्टर भारती चोरमारे यांना पण विनंती आहे की त्यांनी या सत्कारामध्ये सहभागी व्हावं.
जय भीम.
अनिल भगत सरांना विनंती आहे की कृपया विचारमंचाकडे यावं.
भांजे जय भीम.
आणि अनिल भगत यांच्या
फोन करायला पाहिजे.
ज्यांनी आतापर्यंत आपलं अतिशय गीतांचं, संगीताचं अतिशय चांगलं सादरीकरण या ठिकाणी केलेलं आहे, त्या माध्यमातून प्रबोधन आणि मनोरंजन आपलं केलेलं आहे, असे माननीय अनिल भगत सर यांच्या स्वागतासाठी मी संजय जीवने सरांना विनंती करतो. ते या सभागृहामध्ये आलेले आहेत. संजय जीवने सरांना विनंती आहे की त्यांनी अनिल भगत सरांचं स्वागत करावं. संजय जीवने हे अध्यक्ष बुद्धिस्ट आर्ट थिएटर्स यांना विनंती आहे की त्यांनी अनिल भगत सरांचं स्वागत करावं.
ते तिकडून आलाच नाही ना स्वागतासाठी, ते जे साहित्य यायला पाहिजे त्याचं लक्षच नाही.
संगीतकार आणि गायक यांचं नाट्यकलावंत दिग्दर्शक संजय जीवने सर स्वागत करीत आहे.
हां, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
आणि यानंतर या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करण्यासाठी, या कार्यक्रमाच्या भूमिका या ठिकाणी मांडण्यासाठी मी डॉक्टर सविता कांबळे यांना विनंती करतो की त्यांनी या कार्यक्रमाचं प्रास्ताविक या ठिकाणी करावं.
मला हे जवळ घ्यायला पाहिजे, कारण हे नाही, हे गॅप खूप पडते.
आपल्या कॅमेऱ्यात तर दिसेच नाही ते.
नाही, आता हे असं करायला लागतं, असं थोडं.
अनंत करुणा पय्यं तथागतं अनुत्तरं वंदित्वा शिरसा बुद्धं धम्मं साधु गणं च. तथागत गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सावित्रीबाई फुले, ज्योतिबा फुले, रमाबाई आंबेडकर या महामानवांना त्रिवार वंदन. आजच्या भरारी या पुस्तकाच्या प्रकाशनानिमित्त तसंच सेवानिवृत्त स्नेहमिलन, मंगल परिणय असे त्रिगुणी संगम आम्ही या कार्यक्रम इथे आयोजित केलेला आहे. आणि या कार्यक्रमासाठी इथे या विचार मंचावर उपस्थित असलेले आदरणीय ज्येष्ठ पत्रकार व आंबेडकरी विचारवंत माननीय रणजित मेश्राम सर, या पुस्तकाचे प्रकाशक म्हणून उपस्थित असलेले सदस्य दीक्षाभूमी स्मारक समितीचे भदंत नागदीपंकर, प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले ज्येष्ठ आंबेडकरी विचारवंत डॉक्टर NV Dhoke sir, प्रमुख वक्ते म्हणून उपस्थित असलेले सामाजिक संशोधक डॉक्टर संजय शेंडे सर आणि सूत्रसंचालन करणारे डॉक्टर मच्छिंद्र चोरमारे सर आणि उपस्थित असलेले सुमेध कांबळे आणि इथे अनेक मान्यवर आमच्या विनंतीला मान देऊन इथे उपस्थित झाले. अनेक सामाजिक क्षेत्रातले, धार्मिक क्षेत्रातले आणि वेगवेगळ्या क्षेत्रातले लोक इथे उपस्थित आहेत आणि आदरणीय भंते गण सुद्धा इथे उपस्थित आहे. सगळ्यांना जय भीम. हा कार्यक्रम घेण्याचा एकच उद्देश होता की सगळेजण म्हणतात की आम्हाला पार्टी पाहिजे, तर सगळ्यांची इच्छा पूर्ण याच ठिकाणी आम्ही तिन्ही गोष्टीला अंतर्भूत करून एक गोष्ट आम्ही केली की सगळ्यांना एकाच ठिकाणी सगळ्यांचं मिलन व्हावं, सगळे एकत्रित यावं आणि या निमित्ताने आपण सगळे सामाजिक, धार्मिक क्षेत्रातले, वेगवेगळ्या क्षेत्रातले सगळे लोक मान्यवर इथे उपस्थित आहेत. सगळ्यांना खरंच खूप खूप धन्यवाद.
सगळ्यात पहिले म्हणजे सुमेध सरांचं सेवानिवृत्ती, जवळजवळ 29-30 वर्ष त्यांनी आपल्या नोकरी केलेली आहे, शासकीय नोकरी केलेली आहे. आणि महत्त्वाची म्हणजे अतिशय प्रामाणिकपणे नोकरी केलेली, म्हणजे त्यांच्या संपूर्ण आयुष्यामध्ये एकही मेमो न मिळणारे सुमेध कांबळे सर. म्हणजे प्रामाणिकपणा, जसं भगवान बुद्ध म्हणतात की धम्मानुसार आपल्याला आचरण करायचं असते, तर ते केवळ फक्त बोलायचं नाही, तर ते कृतीमध्ये करायचं असतं आणि ते जास्तीत जास्त फॉलो करण्याचं काम सुमेध कांबळे यांनी केलेलं आहे. वेगवेगळ्या ठिकाणी त्यांची बदली झाली आणि शेवटी जे निवृत्त झाले ते शिक्षण क्षेत्रामध्ये. आणि आपल्याला माहीतच आहे शिक्षण क्षेत्र कशा प्रकारचं असतं. आता ज्या प्रकारची म्हणजे पत्रकार मित्र मंडळी सगळे इथे आहेत, तर शिक्षण क्षेत्र सगळ्यात जास्त करप्ट क्षेत्र म्हणून आज आपल्याला माहिती आहे. अनेक लोक त्यांना म्हणायचे की सर एकदा घ्या ना, काय होते, परंतु आपला प्रामाणिकपणा किती महत्त्वाचा असतो, त्यांनी तो जोपासला. जे म्हणणारे होते ते जेलमध्ये आहे आणि जे प्रामाणिक आहे ते स्टेजवर आहे. त्यामुळे फार अभिमान वाटतो सुमेधचा की त्यांनी स्वतःला फार जपलं आणि आपण आचरणानुसार आपल्या धम्मानुसार जर जपलं तर अतिशय आनंदाची सुखाची झोप लागते आणि ते आम्हाला खरंच खूप म्हणजे सुखाची झोप आम्ही घेत असतो आणि त्यामुळे आपलं कुटुंबही किती आनंदित राहते हे खरंच आपण प्रत्यक्ष अनुभव करत असतो. आणि मी तरी आमचं फॅमिली हे सगळं अनुभव करत असते आणि त्यामुळे आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद आमच्यासोबतच असतात, मंगल कामना असतात. त्यामुळे सेवानिवृत्तीचा हा कार्यक्रम. आणि दुसरं म्हणजे आमच्या लग्नाला झाले 25 वर्ष. बघता बघता असं वाटलंच नाही की 25 वर्ष झाले, हे विश्वास करायलाच फार कठीण जातं, कारण की असं वाटतं की आताच लग्न झालं, आताच आपण सामाजिक कार्यामध्ये काम करत आहोत आणि इतक्या लवकर कसं काही आपण इतक्या 25 वर्ष झाले आणि आपल्याला खूप काम करायचं आहे, समाजासाठी खूप काम करायचं आहे, स्वतःसाठी, समाजासाठी. आणि जितकं चांगलं काम आपल्या हातून होईल तर असं वाटतं की आपलं आयुष्य खूप जास्त 100 वर्ष असायला पाहिजे, पण ते 100 वर्ष चालते फिरते असायला पाहिजे, जेणेकरून आपण सामाजिक क्षेत्रामधलं जास्तीत जास्त काम आपण करू शकतो, आपल्या चळवळीला पुढे नेऊ शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे 25 वर्ष जाण्यामागे एक फार म्हणजे एक मंत्रच मी म्हणेन की माझ्या सासूबाईंचं, सुमेधचं, पारमिताचं आणि आमच्या पूर्ण कुटुंबातलं, मग मेंढे परिवार असेल, कांबळे परिवार असेल किंवा माझ्या नणद असेल, सगळं संपूर्ण कुटुंबाचं फार मोठं योगदान राहिलेलं आहे. जेव्हा माझं लग्न झालं तेव्हा मी PhD मला फेलोशिप मिळाली होती आणि माझ्या डिपार्टमेंटमध्ये जेव्हा माझं लग्न जुळलं तर त्यांचा भरपूर विरोध होता, कारण की लग्नानंतर कोणतीच महिला PhD करू शकत नाही असं त्यांचं मत होतं आणि आम्ही त्यांना खोटं ठरवलं. आम्ही त्याच्यासाठी बळ मिळालं सुमेधचं, माझ्या सासूंचं. कारण की सुमेधने म्हटलं की जर असं असेल तर आपण ते करून दाखवायचं. लोकांना 5 वर्ष लागतात PhD करायला, मी 4 वर्षात PhD पूर्ण केली आणि 5व्या वर्षी मला ते अवॉर्ड पण झाली. म्हणजे हे काम आम्ही केलेलं आहे. आणि माझी सासू याच्यासाठी त्यांनी कधीही मला टोकलं नाही किंवा कधीही मला कोणत्या गोष्टीसाठी म्हटलं नाही की तू हे नको करू, इतका उशीर का झाला. आणि सासू म्हटलं तर कुठे ना कुठे तर त्या बोलतात किंवा सासू पण आपलं जागरूक होते. पण मी एकच ठेवलं की जेव्हा माझ्या सासूबाई काही बोलायच्या तेव्हा मी कधीच बोलत नव्हती, कारण की त्या अशिक्षित आहे म्हणून त्या बोलतात, पण मी तर शिकलेली आहे आणि मी डॉक्टर आहे. जर मी बोललं तर मग काय फरक राहिला त्याच्यात. आणि त्यामुळे माझ्या सासूचं ना माझं कधीच भांडण नाही झालं. म्हणजे कोणी विश्वासच ठेवू शकत नाही की असं कसं होऊ शकते, पण ते झालं आणि ते मी अनुभवलेलं आहे. उलट कधी कधी सुमेधसोबत त्यांचं आई आणि त्यांचं व्हायचं, पण मुलगाच असतो ना, मग ते थोड्या वेळात ते शांत झाले की मग ते सगळं व्यवस्थित व्हायचं. पण आमचे असे खूप दिवस म्हणजे इतके सहजपणे निघून गेले. त्यानंतर मी जे काही काम करू शकले ते ते लग्नानंतरच, कारण की पाठबळ सुमेधचं होतं, माझ्या सासूबाईंचं होतं आणि विशेष म्हणजे पारमिताचं पण फार मोठं योगदान त्याच्यामध्ये राहिलंय. किंवा मी एखादं शांतपणे जसं मी एखादं TV जरी बघत असेल, काही कार्यक्रम बघत असेल, तर पारमिता मला नेहमी टोकायची, "मम्मी, तुला पुस्तक लिहायचं आहे ना, तू इथे बसून वेळ कशाला वाया घालतं?" हे बोलणं सुद्धा तिचं माझ्यासाठी खूप प्रेरणा राहिलं आणि ते काम मी करू शकले ना. 12 पुस्तकं मी सहजपणे हे करू शकले आणि त्याचं संपूर्ण श्रेय माझ्या सासूबाई, पारमिता, सुमेध यांना जातं. म्हणून मी पहिलं पुस्तक माझ्या सासूला अर्पण केलं, दुसरं पुस्तक माझ्या आईवडिलांना अर्पण केलं, कारण की त्यांचं फार मोठं योगदान आणि त्यांचे आशीर्वाद आहे म्हणूनच आम्ही इथपर्यंत सहजपणे आम्ही इथपर्यंत आलेलो आहोत. दुसरं म्हणजे आमचं दोघांचं कधीच भांडण नाही झालं. सगळेजण म्हणतात की नवरा बायको असलं म्हणजे कुठे ना कुठे भांड्याला भांडण लागतं, पण दुसऱ्यांचे लागत असेल, पण आमच्याकडे कधी लागलंच नाही. कदाचित आमच्याकडे भांडेच नसावे असं मला तरी वाटतं, कारण की कुठलीही गोष्ट जर आपण समंजसपणे घेतली तर कधीही दोघांमध्ये भांडण होऊ शकत नाही आणि नवरा बायकोचं भांडण होऊच नाही शकत असं मी ठामपणे आज सांगू शकते. म्हणून आमचे 25 वर्ष कसे सहजपणे गेले हे आम्हाला कळलंच नाही आणि पुढचेही वर्ष असेच सहजपणे जातील आणि आपल्या सगळ्यांचं सहकार्य, तुमच्या मंगलकामना माझ्या आमच्यासोबत राहतील हे निश्चित मी मानू शकते. तिसरं आहे की भरारी हे पुस्तक म्हणजे लग्नानंतर सुमेध खूप साऱ्या गोष्टी सांगायचे की आमच्या गावामधलं जीवन कसं होतं, आम्ही किती गरिबी बघितली आणि खायला जरी नसलं पण माझे सासरे जे समता सैनिक दलमध्ये होते आणि ज्यांनी बाबासाहेबांनी जेव्हा दीक्षा दिली तेव्हा ते तिथे होते. तर ते त्यांचा जो विचार होता की शिक्षणाशिवाय आपल्याला पर्याय नाही. आणि म्हणून माझे सासरे जरी खूप लहानपणी, म्हणजे सुमेध खूप छोटे होते, त्यांना तर तेवढा चेहराही नाही आठवत, इतके छोटे होते, पण त्यांनी माझ्या सासूंना एकच सांगितलं, काही झालं उपाशी राहा पण पोरांना शिकव. आणि म्हणून माझ्या सासू जरी अशिक्षित असल्या तरी त्यांनी शहरामध्ये यांना आणलं आणि त्यांनी मुलांना शिकवलं. आणि शिक्षणामुळे आपण काय करू शकतो, तर हे संपूर्ण प्रवास या भरारीमध्ये म्हणजे आपल्याला या प्रवास सगळं त्याच्यामध्ये आलेलं आहे. आणि सुमेध फक्त म्हणजे नोकरीच नाही केली, तर त्यांचं वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये, म्हणजे त्यांनी गायन क्षेत्र असेल, नाट्यक्षेत्र असेल, कॅरम असेल, म्हणजे स्पोर्ट्स असेल, आणि सगळ्या याच्यामध्ये त्यांनी राज्यस्तरीय पुरस्कार त्यांना वेगवेगळ्या याच्यामध्ये मिळालेला आहे. आणि आता पण शेवटी जेव्हा रिटायरमेंटचं आता जानेवारी फरवरीमध्ये, तेव्हा ज्यांचं राज्यस्तरीय स्पोर्ट्स त्यांचे होते, तर तेव्हा गाण्याचा राज्यस्तरीय पुरस्कार सुद्धा त्यांना मिळालेला आहे. म्हणजे संपूर्ण नोकरीमध्ये केवळ फक्त घर आणि परिवार एवढं.
अनुभव, रोमांचकारी असे अनुभव त्यांनी कथन केलेले आहेत या आत्मकथनामध्ये. या आत्मकथनाचं प्रकाशन, स्वकथनाचं प्रकाशन माननीय भदंत नागदीपंकर यांना विनंती करतो आणि आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रमुख पाहुणे यांना सुद्धा विनंती करतो की त्यांनी या पुस्तकाचं प्रकाशन या ठिकाणी करावं. आदरणीय भदंत नागदीपंकर, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राध्यापक रणजित मेश्राम, NV Dhoke sir, doctor Sanjay Shelke या सर्व मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी भरारी या स्वकथनाचं प्रकाशन करावं.
सुमेध कांबळे यांनी त्यांच्या जन्मगावापासून, मटकाझरी या जन्मगावापासून या आत्मकथनाची सुरुवात केलेली आहे. त्यांच्या जीवनात, शालेय जीवनामध्ये, महाविद्यालयीन जीवनामध्ये आणि पुढे जे सायकल अभियान त्यांनी NCC through भारताच्या 7 राज्यामधून जो प्रवास केला, त्या सगळ्या रोमांचकारी अशा अनुभवांचं हे अतिशय दर्जेदार असा
सासूबाई अरे पण त्याची दिसतच नाही.
सम्यक क्रांतीचे अग्रदूत, महाकारुणिक तथागत बुद्ध, विश्ववंदनीय परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, बुद्ध कबीर फुले आंबेडकरी विचाराला विनम्रपणे अभिवादन.
खाली पाठ ठेवायला पाहिजे.
नाही दिसत ना.
सद्धम्माच्या पंचअंगी असा धम्मध्वज, सम्यक क्रांतीचे प्रतीक नील ध्वजाला स्मरण करून
पाठ वगैरे ठेवतात ना आपल्याकडे ते.
ज्यांनी ज्यांनी अविद्येच्या, अज्ञानाच्या अंधकाराच्या विरुद्ध बंड पुकारून
कांबळे कुटुंबावर हे अतिशय जीवापाड प्रेम करणारी माणसं आहेत. सुरेंद्र मेंढे आणि NCC ग्रुपच्या सर्व सदस्यांना विनंती आहे की कृपया त्यांनी लवकर विचारमंचाकडे यावं. बाकीची जी मंडळी आहे, ज्यांना त्यांचं स्वागत करायचं आहे, ते पाहुण्यांच्या भाषणाच्या नंतर त्यांनी यायचं आहे. कृपया आता गर्दी करू नये विचारमंचावरती. NCC ग्रुपचे सर्व सदस्य.
तर त्यांच्या चेहऱ्यावर अंधार पडतो का? तुम्हाला वाटते येतो का उजेड?
कृपया
चेहरे दाखवा मला.
स्वागताचा हा
असं समोर बघा सर्वांनी, सर्वांना समोर बघायला सांगा.
समारंभ त्वरित आटपता घ्यावा, कारण अतिशय महत्वाचे वक्तव्य पाहुण्यांचं या ठिकाणी या पुस्तकावर आपल्याला ऐकायचं आहे.
सर्वांना हा समोर बघा म्हणायचं. हा असं.
आता ग्रुप आला पूर्ण.
या कार्यक्रमासाठी या सभागृहामध्ये अनेक मान्यवर उपस्थित आहेत. भीमराव वैद्य सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांचंही या कार्यक्रमात मी स्वागत करतो. आणि
हो गया, हो गया.
या पुस्तकावर भाष्य करण्यासाठी आता मी डॉक्टर NV Dhoke सरांना विनंती करतो की डॉक्टर NV Dhoke सरांना विनंती आहे की त्यांनी या पुस्तकावरचं आपले विचार या ठिकाणी मांडावे.
जय.
डॉक्टर NV Dhoke sir, ज्येष्ठ आंबेडकरी विचारवंत, नागपूर. सत्कार.
क्या क्या, वाह वाह, क्या बात है, क्या बात है.
आणि ज्येष्ठ आंबेडकरी विचारवंत माननीय प्राध्यापक डॉक्टर NV Dhoke सरांना विनंती आहे की त्यांनी.